पाहिजे. आरोपीला पकडून आणलाच पाहिजे. त्यांना शिक्षा दिली पाहिजे. त्यांना शिक्षा दिली पाहिजे. हम सब, हम सब, हम सब.
आमच्या सुरक्षतेसाठी आम्ही काय करावं? एकतर ड्युट्या कराव्या, रात्री उशिरा घरी जावं, तर आम्ही काय करू? ड्युट्या करायच्या की आम्ही ह्या लोकांच्या बळी पडायचं? आम्हाला आमचं सेफ्टी तरी द्या, नाहीतर अगदी हॉस्पिटल बंद करा, पण आम्हाला सेफ्टी हवी. एकतर त्या गुन्हेगाराला शिक्षा द्या, नाहीतर फाशीला चढवा, पण आम्हाला सेफ्टी हवी. आम्ही आता बाहेर कधी पडायचं? प्रत्येक वेळी मुलीला बोललं जातं. मुलीने किती वेळा आम्ही मागे, प्रत्येक वेळी मुलीने जन्म तरी घ्यायला हवा की नको? प्रत्येक वेळी मुलगीने जन्म घ्यायला, पहिले होते मुलगी नको म्हणून मारून टाकलं जातो. आता उघडेपणी मुलीला रस्त्यावरती रेप केला जातो. आम्ही करायचं तरी काय?
Paediatric sister, civil hospital. आज जी घटना घडली त्या संदर्भात मला असं सांगायचं आहे की आमचं नर्सिंग प्रोफेशन हे पूर्णतः शिफ्ट ड्युटीमध्ये असतं. त्याच्यामध्ये मॉर्निंग, इव्हिनिंग, नाईट ड्युटीज असतात. त्याच्यामुळे जे इव्हिनिंगला येणारे मेंबर्स आहेत किंवा इव्हिनिंग, आता ही तर घटना घडली आहे सकाळी, त्याच्यामुळे असं नाही आहे की ते इव्हिनिंगलाच घडेल, मॉर्निंगलाच घडेल. मग जे असे एकटे जे बाहेर जाणारे आहेत, राहणारे आहेत, त्या मुलांनी काय करावं, हा माझा शासनाला प्रश्न आहे. त्याच्यानंतर आता नर्सिंगचे जे स्टुडंट्स भरलेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी हॉस्टेल्स अवेलेबल नाही आहेत. मग त्यांच्यासाठी शासनाने काहीतरी यावर ठोस उपाय करावा असं मला वाटतं आणि या गोष्टीचा लवकरात लवकर छडा लावून त्या गोष्टीवर त्याच्यासाठी न्याय झाला पाहिजे ह्या गोष्टीसाठी.
मनोरुग्णालय रत्नागिरी येथे परिसेविका या पदावर कार्यरत आहे. आज जी घटना घडली त्याबद्दल जे समजण्यात आलं म्हणजे अतिशय फारच वाईट घडलेलं आहे. त्या म्हणजे नर्सिंग स्टुडंट ती जी घरातनं सकाळी 6 वाजता कॉलेजला येण्यासाठी बाहेर पडली होती, त्यावेळी म्हणजे तिच्या संदर्भात जो प्रकार घडला, अतिक्रमण जे करण्यात आलं ते फार म्हणजे फार दुःखदायी आहे. एका म्हणजे एक स्त्री म्हणून मी या घटनेचा पूर्णपणे निषेध करते. म्हणजे मुलींनी बाहेर पडायचंच नाही आणि मुलींनी शिक्षण घ्यायचं नाही. कामासाठी बाहेर पडणं, शिक्षणासाठी बाहेर पडणं हे त्या मुलीची चुकी आहे का, त्या पालकांची चुकी आहे का? जे घडलं आहे त्यावर ताबडतोब आणि लगेचच शासनाने विचार करावा आणि योग्य न्याय आम्हाला मिळवून द्यावा. आम्हाला का म्हणते तर आम्हा सगळ्यांना तिला ती असणार आहे, म्हणून हा ताबडतोब म्हणजे शासनाने ताबडतोब यावर विचार करावा, कारण की हे आता हे सगळीकडे वाढत चाललेलं आहे, प्रत्येक ठिकाणी हे वाढत चाललेलं आहे. आता प्रत्येक आईला वाटत राहणार की मी माझ्या मुलीला बाहेर पाठवायचं की नाही पाठवायचं. आणि नोकरी करणाऱ्या ज्या आम्ही स्त्रिया आहोत म्हणजे सगळेजण त्यांना सोडण्यासाठी आणण्यासाठी काही हे नसतं ना, प्रत्येकजण मूल शाळेत जात असतं, मग अशावेळी काय करायचं त्यांनी?
ते चुकीचंच आहे ना. म्हणजे ही सेफ असणं फार गरजेचं आहे आणि याबद्दल शासनाने निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे.
कलकत्ता, Badlapur आणि आता रत्नागिरी. मन विषण्ण करणारी घटना ही आता घडलेली आहे. हे जेव्हा आम्हाला कळलं त्यावेळेस क्रूरतेची परिसीमा गाठलेली आहे असं वाटतंय. मला आता वाटत होतं की इतर ठिकाणी या घटना घडतात, पण रत्नागिरीच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला सुरक्षितता वाटते तर अशा घटना इथे नाही घडणार किंवा ह्या ठिकाणी आम्ही सेफ आहोत, आम्ही काम करतो, आमची मुलं बाळं शाळेत जातात आणि कुठेतरी सुरक्षितता वाटत होती. पण जर ही घटना आता जर अशी दिवसा उजेडी जर अशी घडत असेल तर त्याची सुरक्षितता काय म्हणावी? हे अतिशय चुकीच्या गोष्टी घडत आहेत आणि मला वाटतंय की ह्याच्यावरती पायबंद बसला पाहिजे आणि लवकरात लवकर गुन्हेगाराला पकडून त्याला फाशी दिली पाहिजे, ही आमची सर्वानुमते मागणी आहे.
विनोद पावरा, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी, जिल्हा रुग्णालय रत्नागिरी. आज जी घटना झाली त्याच्या विरोधात आम्ही इथं सर्व जमलो आहेत. 6 तास उलटून गेले. काल परवा GR वाचला होता की 6 तासामध्ये ॲक्शन घेणे जरुरीचे आहे, पण आज कुठे गेला तो GR? आठवड्याभरात आता पूर्ण देशभरात कितीतरी अशा केसेस होऊन गेल्या. लाडकी बहीण योजना तात्काळ राबवली जाते, पण सुरक्षित बहीण योजना कधी राबवणार प्रशासन, हा आमचा सवाल आहे. आम्हाला तुमचं काहीच नको आहे फुकटचं, आम्हाला फक्त सुरक्षिततेची हमी हवी. त्यासाठी आम्ही लोक टॅक्स पेयर आहोत. अशा लोक आज रस्त्यावर उतरले, त्यांचं कारणच हे आहे की आम्हाला सुरक्षिततेची हमी हवी, बाकी काही नको आहे. अशा नराधमांना आता 6 तास उलटून गेल्यानंतर सुद्धा पोलीस प्रशासन असेल किंवा इतर प्रशासन या विरोधात अजूनपर्यंत काहीही करत नाही. आता आरोग्य विभाग आम्ही उतरलो आहोत, उद्यापासून त्याची काय दिशा असेल ती ठरवणार आहोत, पण बाकी प्रशासन कुठे गेलं, यावर सरकार काय करतंय, त्यांच्याकडनं काय उत्तर अजूनपर्यंत आपल्याला भेटलं नाही. जे आरोपी आता मोकाट फिरतोय त्याच्या विरोधात काय केलं गेलं याच्याबद्दल आम्हाला काही कल्पना नाही. ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता लवकरच करून सरकारने गव्हर्नमेंटने या विरोधात लवकरच त्या आरोपीला पकडून कठोर शिक्षा द्यावी ही आमची मागणी आहे, जेणेकरून आज आमच्या आईला, बहिणीला किंवा मुलीला बाहेर पाठवताना मनामध्ये संकोच नसावा. आज असं झालं की आम्ही ऑन ड्युटी करत असताना सुद्धा आमच्यासोबत जरी फिमेल कोणी असेल तर आम्हाला वाटतं की ती सेफ आहे का नाही घरी जाताना, त्यांच्या ड्युट्या लावताना ती नाईटला येते जाते त्यावेळी तिची सेफ्टी मेजरमेंट काय आहे, यासाठी गव्हर्नमेंटने लवकरात लवकर उपाययोजना कराव्या. फक्त उपाययोजनाचं लॉलीपॉप नको आहे आम्हाला, आम्हाला सुरक्षिततेची हमी हवी आता.